वाजताच्या सुमारास आपल्याला अशी माहिती भेटली की श्रीरामपूरचे एम I D C परिसरात काही अंमली पदार्थाच्या वाहतूक होणार आहे. त्या माहिती तात्काळ आपले जे S D P O Basavaraj Shivpuje तसेच आपले ॲडिशनल एस पी वैभव कलुबुर्मे यांनी आपले जे पोलीस इन्स्पेक्टर त्यांना दिली. पोलीस इन्स्पेक्टर जो आहे आपले देशमुख हे आपला पंचासोबत त्यांनी एम I D C परिसरात धाव घेतला. तिथे त्याने एक छोटा हत्ती टेम्पो भेटला. ते छोटा हेम हत्ती जो टेम्पो होता त्यांच्या यांनी खात्री केली तर त्यांच्यामध्ये जवळपास एकवीस गोणी अंमली पदार्थाचा साठा भेटला. त्याच्यामध्ये सात गोणीमध्ये जवळपास एकोणसत्तर किलो सातशे सडसष्ट ग्राम असे अल्प्राझोलमचे स्फटिक तसेच तीनशे अडतीस किलोग्राम सैंतीस ग्राम तीनशे सत्तर ग्राम असे वजनाचे अल्प्राझोलम बनवण्यासाठी पावडर असे भेटले. त्याच्यामध्ये हा जो मुद्देमाल आहे ते हा मुद्देमाल आपण तात्काळ जप्त केलेला आहे पंचासमोर. तसेच यांच्यामध्ये आपण श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये एफ आय आर नंबर चारशे निन्यानवे ओब्लिक दोन हजार पच्चीस अंतर्गत धारा आठ क बावीस क एकोणतीस N D P S act उन्नीस सौ पिच्यासी खाली दर्ज केलेला आहे. याच्यामध्ये एक आरोपी आपल्या ताब्यात आहे आणि पुढचा जो तपास आहे ते आपले श्रीरामपूरचे S D P O Shri Basavaraj Shivpuje करत आहे.
एकंदरीत अल्प्राझोलम हे काय आहे नेमकी नेमकी कशासाठी याचा वापर होतोय?
अल्प्राझोलम एक एन डी पी एस ॲक्टच्या शेड्यूल खाली एक बॅन्ड सबस्टन्स आहे आणि त्यांचा साठा करणं हे कानूनी अपराध आहे.
संबंधित अल्प्राझोलम हे कुठून आलं, कुठे जात होतं, काय या संदर्भात कुठे जात?
यांच्या काय आता एफ आय आर आपण दर्ज केलेली आहे, पुढची तपास आपण करत आहे. त्याच्यामध्ये पुढचे जे लिंकेजेस आहे, बॅकवर्ड आणि फॉरवर्ड लिंकेजेस, ते आपण शोध करू. धन्यवाद.
सर, हिंदी.